श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत साप्ताहिक राशी भविष्य, म्हणजेच 10 मार्च 2025पासून ते 17 मार्च 2025पर्यंत मेष राशी ते मीन राशी म्हणजेच 12 राशींना हा साप्ताहिक आठवडा कसा जाणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि कमेंटमध्ये आपली कोणती रास आहे ते नक्की शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम जी पहिली रास आहे तर ती म्हणजे मेष राशी. मेष राशीतील जातकांना हा जो आठवडा आहे तर तो अत्यंत चांगला जाणार आहे. सप्ताहामध्ये त्यांची ग्रहस्थितीही चांगली राहणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला प्रथम स्थानी हर्षल, धनस्थानी गुरु, तृतीय स्थानी मंगळ, षष्ठ स्थानात केतू, दशम स्थानात प्लुटो, लाभस्थानात सूर्य, शनी आणि व्यवस्थानात बुध, शुक्र व राहू, नेपच्यून अशी ग्रहस्थिती असणार आहे. 10 तारखेला चंद्राची गुरुशी लाभयोग होणार आहे आणि 11 तारखेला बुधाशी शुक्राशी युती होणार आहे. 12 तारखेला सूर्याची शनीशी युती होणार आहे आणि 13 तारखेला चंद्राचा मंगळाशी लाभयोग होणार आहे. 14 तारखेला चंद्राचा सूर्याशी व शनीशी प्रतियोग होणार आहे आणि 15 तारखेला चंद्राचा बुध व शुक्राशी प्रतियोग आणि गुरुशी त्रिकोण होणार आहे. या प्रकारे मेष राशीची सप्ताहातील ग्रहाची स्थिती असणार आहे. त्यामुळे तुम्हाला फलादेश कसा असणार आहे तर रविवारचा दिवस हा लेखकांना, कलाकारांना चांगला राहणार आहे. नंतरचे 2 दिवस प्रॉपर्टीच्या कामासाठी अनुकूल ठरणार आहे. इस्टेट, ब्रोकर्स, बिल्डर्स यांच्यासाठी व्यवसाय वृद्धीचा हा काळ अतिशय चांगला राहणार आहे. तुम्हाला लाभच लाभ होऊ शकतो. सप्ताहाच्या मध्यानंतर एखादं अनपेक्षित मिळालेलं बक्षीस किंवा एखादी शाबासकीची थाप तुम्हाला धनलाभ सुखावून टाकेल. आवडती माणसं तुम्हाला भेटणार आहे. आपल्या छंदासाठी तुम्ही नक्की जरूर वेळ काढा. मनाचं समाधान हेच जीवनातील खरंच सुख असतं याची जाणीव तुम्हाला या आठवड्यामध्ये होणार आहे. सप्ताहाच्या अखेरीस म्हणजे शेवटी आरोग्याच्या काही समस्या तुम्हाला जाणवतील, मात्र नोकरीमध्ये चांगली स्थिती तुमचीही राहणार आहे. सामाजिक कार्यामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात. या आठवड्यामध्ये तुम्हाला सूर्याची उपासना करायची आहे. तुम्ही सकाळी सकाळी सूर्याला जल नक्की अर्पण करा. यानंतरची जी दुसरी रास आहे तर ती म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीतील लोकांना हा आठवडा छान जाणार आहे, कारण की त्यांचे ग्रहमान देखील चांगले राहणार आहे. या सप्ताहातील ग्रहस्थिती ही सप्ताहाच्या सुरुवातीला प्रथम स्थानी धनस्थानी गुरु असणार आहे, धनस्थानात मंगळ, पंचम स्थानात केतू, भाग्यस्थानात प्लुटो, दशम स्थानात सूर्य, शनी, लाभस्थानात बुध असणार आहे. शुक्र व राहू, नेपच्यून आणि व्ययस्थानात हर्षद अशी स्थिती ग्रहांची असणार आहे. यामुळे 10 तारखेला चंद्राशी गुरुशी लाभयोग होणार आहे आणि 11 तारखेला बुधाशी शुक्राशी युती होणार आहे. वृषभ राशीतील व्यक्तींना हा जो येणारा आठवडा आहे तर तो अतिशय चांगला जाणार आहे. चांगले ग्रहमान असल्यामुळे तुम्हाला सुरुवातीला प्रियजनांचा सहवास लागणार आहे. छान पार्टीचा मूड असेल. गायकांना हा कालावधी खूप चांगला जाणार आहे. काहींना प्रवासयोग देखील संभवतो. लेखक, वक्ते, कवी यांच्यासाठी ग्रहमान हे अतिशय अनुकूल आहे. काहींना अचानक लाभ देखील संभवतात. सप्ताहाच्या मध्यात काळामध्ये एखादा उत्सव, समारंभ किंवा या गोष्टीमध्ये सहभागी होण्याचे योग तुम्हाला आहे. मनोबल वाढवणारी एखादी घटना देखील घडणार आहे. प्रॉपर्टीचे कामे तुमची या आठवड्यामध्ये मार्गी लागतील. वरिष्ठांचे चांगले सहकार्य तुम्हाला मिळेल. सप्ताहाच्या अखेर भाग्यवृद्धी करणारे ग्रहमान असल्यामुळे तुमच्यातल्या कौशल्याला तुम्हाला वाव मिळेल. मान सन्मान तुमचा हा समाजामध्ये वाढेल. तुमचे जे काही छंद असतील तर ते तुम्ही या आठवड्यात नक्कीच जोपासाल. नवीन विषय शिकायचा असेल तर त्यासाठी हे जे ग्रहमान तुम्हाला या आठवड्यामध्ये अतिशय अनुकूल आहे. तर या आठवड्यामध्ये तुम्हाला उपासना करायची आहे बुध या ग्रहाची, म्हणजेच ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला या कालावधीत करायचा आहे. यानंतरची जी तिसरी रास आहे तर ती म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीतील व्यक्तींची या सप्ताहातील ग्रहस्थिती ही प्रथम स्थानामध्ये मंगळ, चतुर्थस्थानात केतू, अष्टमात प्लुटो आणि भाग्यस्थानामध्ये सूर्य आणि शनी आहे. यामुळे तुम्हाला हा जो येणारा आठवडा आहे तर तो अतिशय चांगला राहणार आहे. 15 तारखेला चंद्राचा बुध व शुक्राशी प्रतियोग आणि गुरुशी त्रिकोण होणार आहे. यामुळे रविवारी तुमचं मन हे प्रसन्न असणार आहे. आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे. तुमच्या घरातील जे नातेवाईकांमध्ये किंवा भावंडाशी तुमचा चांगला संपर्क होईल, त्यांच्यामध्ये प्रेम गोडवा वाढेल. नंतरच्या 2 दिवसात एखादा धनलाभ तुम्हाला शक्य आहे. आवडत्या पदार्थांचा, मेजवानीचा तुम्ही या आठवड्यामध्ये नक्कीच योग आहे, त्याच्यामुळे त्याचा आस्वाद तुम्ही घेशाल. घरातील वातावरण प्रसन्न राहणार आहे. सप्ताहाच्या मध्यामध्ये भावंडाची खबरबात तुम्हाला कळेल. लेखक, ब्लॉगर्स यांना हा जो येणारा आठवडा आहे तो अतिशय चांगला आहे. काहींना प्रवासयोग देखील आहेत. वरिष्ठांचे चांगले सहकार्य तुम्हाला या आठवड्यात मिळणार आहे. धार्मिक कार्यामध्ये सहभागी तुम्ही होणार. त्यानंतर सप्ताहाच्या शेवटी घरातील कामांसाठी तुम्हाला वेळ मात्र काढावा लागणार आहे. राहत्या जागेचे किंवा व्यवसायाचे जागेचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागणार आहे. तुमचे मन या आठवड्यात प्रसन्न राहणार आहे. व्यावसायिकांना लाभदायक ग्रहमान असणार आहे. तर या आठवड्यामध्ये तुम्हाला गणपतीची उपासना करायची आहे. यासाठी तुम्ही या आठवड्यात ओम गण गणपते नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप या काळामध्ये करायचा आहे.
यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीतील व्यक्तींना या सप्ताहातील ग्रहस्थिती देखील अतिशय चांगली राहणार आहे. सुरुवातीला तृतीय स्थानी केतू आणि सप्तम स्थानामध्ये प्लुटो, अष्टम स्थानात सूर्य आणि शनी आणि भाग्यस्थानामध्ये बुध आणि शुक्र, राहू, नेपच्यून, दशम स्थानात हर्षल, लाभस्थानात गुरु आणि व्ययस्थानात मंगळ अशी ग्रहस्थिती असणार आहे. 15 तारखेला चंद्राचा बुध आणि शुक्राशी प्रतियोग आणि गुरुशी त्रिकोण होणार आहे. तर रविवारचा दिवस हा एक प्रकारची हुरहुर किंवा एखाद्या गोष्टीची चिंता तुम्हाला वाटत राहणार आहे. मनात येणाऱ्या अनेक प्रकारच्या नकारात्मक विचारांना तुम्ही प्रयत्नपूर्वक बाजूला ठेवायचे आहे, नाहीतर त्याचा परिणाम तुमचा आरोग्यावर होऊ शकतो. नंतरचे जे 2 दिवस आहे तर ते तुमचे मनोबल वाढवणारे ठरतील. तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. सप्ताहाच्या मध्यामध्ये प्रतिकूल ग्रहमान असणार आहे. बोलण्यावर तुम्ही संयम मात्र ठेवायचा आहे. न कळत तुम्ही बोलून जाशाल, परंतु त्याचा प्रभाव हा समोरच्यावर होऊ शकतो. म्हणून बोलण्यावर तुम्हाला या आठवड्यामध्ये संयम ठेवायचा आहे. तब्येतीची मात्र तुम्हाला या आठवड्यात काळजी घ्यायची आहे. जोखीम असलेली कामे करू नका. सप्ताहाच्या मध्यानंतर धनलाभाचे योग असणार आहे. घरात छान वातावरण असणार आहे. सप्ताहाच्या अखेर लेखकांना छान ग्रहमान असणार आहे आणि काही प्रमाणात तुम्हाला प्रवासाचे योग देखील आहे. तर या आठवड्यामध्ये तुम्ही उपासना करायची आहे तर ती म्हणजे महादेवाची. महादेवाची उपासना करणे तुम्हाला या आठवड्यात श्रेयस्कर ठरणार आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीतील व्यक्तींना हा येणारा जो आठवडा आहे तर तो अत्यंत चांगला राहणार आहे. या काळामध्ये सप्ताहातील ग्रहांची स्थिती ही तुमच्यासाठी चांगली राहणार आहे, कारण की चंद्राचा सूर्याशी आणि शनीशी प्रतियोग होणार आहे आणि चंद्राचा गुरुशी लाभयोग 10 तारखेला होणार आहे. तर रविवारी एखाद्या मित्राशी किंवा आपल्या आवडत्या व्यक्तीशी झालेला संपर्क मनाला तुम्हाला आनंद देऊन जाणार आहे. नंतरचे जे 2 दिवस आहे तर ते खिशात पैसे खुळखुळत असल्याने चैन करावीशी वाटणार आहे. म्हणजेच तुमच्याकडे पैसा तर येणार आहे, परंतु तो खर्च कसा करायचा हे मात्र तुमच्या हातात आहे. त्यामुळे त्यावर नियंत्रण ठेवायचं आहे. तुम्ही छान खरेदी करू शकता. काही अचानक उद्भवलेले जे खर्चही आहे तर ते उद्भवलेले खर्च आहे तर ते तुम्हाला ते करावं लागतील. आध्यात्मिक मार्गात लोकांना चांगले अनुभव येणार आहे. सप्ताहाच्या मध्यामध्ये जोडीदाराचे तुम्हाला अपेक्षित असे सहकार्य लाभणार आहे. मन तुमच्या आनंदी राहणार आहे. उत्साही हा तुम्हाला आठवडा राहणार आहे. शेवटी सप्ताहाच्या शेवटी तुम्हाला संमिश्र ग्रहमान असल्यामुळे धनलाभाचे योग आहे. मात्र या काळामध्ये आपल्या बोलण्यामुळे लोक दुखावले जाणार नाही याची शक्यता मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बोलताना शब्द जरा जपून वापरा. सर्दी आणि घसादुखीचा किरकोळ थोडासा त्रास तुम्हाला या काळामध्ये होण्याची शक्यता आहे, त्यामुळे तुम्ही थंड मात्र या आठवड्यामध्ये खाऊ नका. त्यामुळे तुम्ही तुमची स्वतःची काळजी या आठवड्यामध्ये नक्की घ्या. तर या आठवड्यामध्ये तुम्हाला आपल्या कुलस्वामिनीची उपासना ही करायची आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीचे ज्या व्यक्ती आहे तर त्यांना देखील या आठवड्यातील जे सुरुवातीचा 2 दिवस आहे तर ते अतिशय छान ग्रहमान आहे. काहींना वरिष्ठांकडून चांगले सहकार्य मिळणार आहे. नोकरी व्यवसायात मनाजोगते तुमचे काम होणार आहे, कारण की प्रथम स्थानामध्ये केतू आणि पंचम स्थानामध्ये प्लुटो असणार आहे. षष्टम स्थानी सूर्य आणि शनी असणार आहे. यामुळे तुमच्या व्यवसायात मनाजोगते काम हे होणार आहे आणि मुख्य म्हणजे केलेल्या कामाचा मोबदला तुम्हाला व्यवस्थित मिळाल्याने या आठवड्यामध्ये तुमचे मन हे प्रसन्न राहणार आहे. आप्तेष्टांची किंवा मित्रमंडळींची भेट होण्याची शक्यता आहे. सप्ताहामध्यात तुम्हाला पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून बराचसा लाभ मिळण्याची शक्यता आहे. परदेशाशी ज्यांचा कार्यक्षेत्राशी संबंध आहे तर त्यांना हा जो आठवडा आहे तर तो अतिशय अनुकूल काळ ठरणार आहे. सप्ताहाच्या मध्यानंतर बेकायदा गोष्टींपासून मात्र तुम्ही लांबच राहिलेलं बरं, कारण की अति दगदग ही तुम्हाला होणार आहे, त्यामुळे तुम्ही दगदग ही टाळायची आहे. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला थोड्याशा काही समस्या या जाणवू शकतात, कारण की 14 तारखेला चंद्राचा सूर्याशी शनीशी प्रतियोग होणार आहे. यानंतर एखादा अनपेक्षित धनलाभ तुम्हाला सुकवून टाकेल. 15 तारखेला चंद्राचा बुध व शुक्राशी प्रतियोग आणि गुरुशी त्रिकोण होणार आहे. तुमचा इतरांवर तुमचा चांगला प्रभाव हा राहणार आहे, त्यामुळे तुमचं मन हे आनंदी राहणार आहे आणि हा आठवडा तुम्हाला अतिशय छान आणि आनंदी जाणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला ओम ब्राम ब्रीम ब्रोम सहा बुधाय नमः या मंत्राचा जप नक्की करायचा आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीतील व्यक्तींना सप्ताहातील जी ग्रहस्थिती बघता सप्ताहाच्या सुरुवातीला चतुर्थ स्थानामध्ये प्लुटो, पंचम स्थानामध्ये सूर्य आणि शनी असल्या कारणाने सुरुवातीला तुम्हाला भाग्यवृद्धी करणाऱ्या ज्या घटना आहेत तर त्या घडून येणार आहे. म्हणून लाभदायक ग्रहमान आहे. मनासारखे काम झाल्याने वरिष्ठ हे तुमच्यावर अतिशय खुश असणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला बढती देखील मिळू शकते. वरिष्ठांशी तुम्ही जुळवून घेतल्यास त्यांच्याकडून एखादी मागणी मान्य करून घेता येणार आहे. म्हणजेच तुम्हाला हवं ते गोष्ट तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. सप्ताहाच्या मध्यात मित्रांबरोबर किंवा आवडत्या लोकांबरोबर वेळ हा तुमचा मजेत घालवणार आहात आणि काही लाभ देखील तुम्हाला होणार आहे. आत्मविश्वास तुमचा हा वाढलेला असणार आहे. एखाद्या ओळखीच्या व्यक्तीमुळे किंवा मित्रामुळे जे अडकलेले काही तुमचं एखादं काम होतं तर ते सहजरित्या तुमचं होणार आहे. त्यानंतर आध्यात्मिक क्षेत्रातील लोकांना काही चांगले अनुभव या काळामध्ये शक्य होणार आहे.
या काळामध्ये तूळ राशीतील व्यक्तींनी सूर्याची उपासनाही करायची आहे. सकाळी सकाळी रोज या आठवड्यामध्ये तुम्ही जल अर्पण सूर्याला करायचे आहे. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीतील व्यक्तींना हा जो येणारा आठवडा आहे तर तो अतिशय चांगला जाणार आहे. त्यांची जी सप्ताहातील ग्रहस्थिती आहे तर ती उत्तम राहणार आहे. रविवारी रात्रीपर्यंतचा काळ सोडल्यास सप्ताह हा तुम्हाला अतिशय अनुकूल असा ठरणार आहे. सोमवारी एखादी भाग्यवर्धक घटनाही तुमच्या आयुष्यात घडेल. तसेच धार्मिक कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. काहींना प्रवासाचे योग संभवतात. सप्ताहाच्या मध्यामध्ये तुम्ही कार्यक्षेत्रात चांगलं काम करणार आहात आणि काहींना प्रवास लाभदायक देखील ठरू शकतो. सप्ताहाच्या मध्यानंतर आत्मविश्वास वाढवणाऱ्या काही घटना या तुमच्या आयुष्यात घडतील. केलेल्या कष्टाचे चीज होईल, मनासारखे काम होईल व छान मोबदलाही तुम्हाला मिळाल्याने मन तुमचे प्रसन्न राहील. सप्ताहाच्या अखेरीस मित्रांच्या किंवा नातेवाईकांच्या भेटीचे योग देखील येतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला शंकराची उपासना करायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप या कालावधीत नित्य करावा. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे धनुरास. धनुराशीतील व्यक्तींना हा जो आठवडा आहे तर तो रविवारी संध्याकाळपर्यंतचा कालावधी चांगला आहे. काही लाभ होण्याची शक्यता आहे. आप्तेष्टांच्या भेटीचे योग संभवतात. या सप्ताहामध्ये ग्रहाची स्थिती तुम्हाला सुरुवातीला धनस्थानात प्लुटो, तृतीय स्थानात सूर्य आणि शनी असणार आहे. नंतर मंगळवारी रात्रीपर्यंतचा काळ हा कंटाळवाणा व कटकटीचा असणार आहे. तरी नंतर जसा जसा आठवडा पुढे जाईल तसा तसा कामाचा उत्साह हा तुम्हाला वाढता ठेवावा लागणार आहे. सप्ताहाच्या मध्यानंतर उपासनेसाठी तुम्हाला हा चांगला काळ आहे. विद्यार्थ्यांना व कलाकारांना चांगला कालावधी हा असणार आहे. एखादं अचानक मिळालेलं गिफ्ट, बक्षीस मनाला आनंद देऊन जाईल. नवनवीन कल्पना तुम्हाला या आठवड्यामध्ये सुचतील. तसेच सप्ताहाचा शेवट हा तुम्हाला अतिशय चांगला असणार आहे. धनलाभाचे योग आहेत. घरात वातावरण देखील प्रसन्न राहणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही विठ्ठल नामाचा जप नक्की करावा. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे मकर राशी. मकर राशीची या सप्ताहातील ग्रहस्थिती ही प्रथम स्थानी प्लुटो आणि धनस्थानात सूर्य आणि शनी असणार आहे. रविवारी नोकरीच्या शोधात असणाऱ्यांना काही संधी या चालून येण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या काही समस्या तुम्हाला जाणवतील, त्याकडे मात्र तुम्ही दुर्लक्ष करू नका. नंतरचे 2 दिवस चांगले असतील. जोडीदारासोबत वेळ मजेत जाईल. भागीदारीतल्या व्यवहारात फायदा होण्याची शक्यता आहे. सप्ताहाच्या मध्यामध्ये तुम्हाला गूढ विषयाचे तुम्हाला ओढा लागेल, तसेच तुमचा मन त्याकडे जाईल. अचानक धनलाभाचे योग शक्य आहे, मात्र या काळात मोठी जोखीम घेऊ नका. विमा प्रतिनिधींना हा काळ मोठे लाभ देणारा ठरू शकेल. सप्ताहाच्या शेवटी तुम्ही पुन्हा ग्रहस्थिती अनुकूल होत आहे. म्हणजे 14 तारखेला चंद्राचा सूर्याशी व शनीशी प्रतियोग होईल. काहींवर गुरूंची कृपा होईल. शक्य झाल्यास भाग्यवृद्धीचे योग तुम्हाला आहे. या आठवड्यात धनलाभ देखील तुम्हाला होईल. या आठवड्यामध्ये तुम्ही महादेवाची उपासना नक्की करा. यानंतरची जी रास आहे तर ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीतील व्यक्तींना या सप्ताहातील ग्रहस्थिती ही चांगली राहणार आहे. बुधाची शुक्राशी युती होणार आहे, सूर्याशी शनीशी युती होणार आहे आणि रविवारचा दिवस हा चांगला जाणार आहे. कलाकौशल्याला वाव मिळेल, मान सन्मान वाढेल, काही लाभही होण्याची शक्यता आहे. त्यानंतरचे 2 दिवस तुम्हाला आहारावर नियंत्रण ठेवायचे आहे. सप्ताहाच्या मध्यामध्ये जोडीदाराचे अपेक्षित सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. तुमचे मन आनंदी राहणार आहे. व्यवसायात योग्य तो निर्णय तुम्ही घेशाल. कामे ही तुमची व्यवस्थित मार्गी लागणार आहे. सप्ताहाच्या शेवटी ज्योतिषी, मानसोपचार तज्ज्ञ किंवा इतर गूढ शास्त्रांशी संबंधितांना कालावधी हा अतिशय अनुकूल ठरणार आहे. इन्शुरन्सचे जे काही काम करणारे आहे तर त्यांसाठी देखील हा कालावधी अतिशय चांगला राहील. जोखीम असलेली कामे मात्र या काळामध्ये टाळावीत. तर या आठवड्यामध्ये रविवारी नवग्रह मंदिरात जाऊन सूर्यनारायणाचे दर्शन तुम्ही नक्की घ्यावे. आणि शेवटची रास म्हणजे मीन रास. तर मीन राशीतील या आठवड्यात सप्ताहात ग्रहस्थिती ही चांगली राहणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला तुम्हाला लाभदायक ग्रहमान आहे. आवडती माणसे तुम्हाला या आठवड्यात भेटतील. खेळाडूंना आणि विद्यार्थ्यांना हा काळ अतिशय चांगला राहणार आहे. प्रॉपर्टीच्या कामांसाठी देखील अनुकूल ग्रहमान आहे. सप्ताहाच्या मध्यकाळामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना व नोकरीबद्दल जे काही इच्छा असेल तर त्यांना हा अतिशय अनुकूल ठरणार आहे. सप्ताहाच्या मध्यानंतर आरोग्यासंबंधित देखील काही तक्रारी तुम्हाला जाणवू शकतील. मात्र वैद्यकीय व्यवसायात करणारे किंवा वकील, फिजिकल फिटनेसशी संबंधित लोक यांना ग्रहमान हे अतिशय अनुकूल असणार आहे. नवीन गुंतवणूक करणार असाल तर मात्र त्यासंबंधित सर्व कागदपत्रे नीट बघून योग्य व्यक्तीचा सल्ला घेऊनच गुंतवणूक तुम्हाला करायची आहे. सप्ताहाच्या शेवटी चांगले ग्रहमान आहे. धनलाभ तुम्हाला होण्याचे संकेत आहे. मन तुमच्या अतिशय प्रसन्न राहणार आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला गणपतीची उपासना करायची आहे. अशा प्रकारे मेष ते मीन या राशींचे साप्ताहिक राशीफल असणार आहे. या काळामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपासना करायची आहे. तसेच तुमची सप्ताहातील ग्रहस्थिती देखील अतिशय अनुकूल ठरणार आहे. तर तुमची कोणती रास आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपले नातेवाईक मित्रपरिवारांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमची रास नक्की लिहा. तसेच तुम्ही कोणत्या गावातून, शहरातून हा व्हिडिओ बघत आहात ते देखील कमेंट करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.